सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. ओढण्याच्या दुकानात चक्क विठ्ठल दिसत आहेत. हा व्हिडिओ वारीच्या वाटेवर या अकाउंटवरून शेअर केलेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ऑप्टिकल इल्युजनचे अनेक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. सध्या एका ओढण्याच्या दुकानातील फोटो व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये रंगीबेरंगी ओढण्या दिसत आहेत, पण तुम्हाला माहीत आहे का या व्हिडिओमध्ये विठ्ठल लपलेले आहेत. तुम्हाला वाटेल की कसं शक्य आहे, पण हे खरं आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला चर्चेत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका दुकानात रंगबिरंगी ओढण्या लटकवलेल्या आहेत. या ओढण्या खूप सुंदर दिसत आहेत, पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये विठ्ठल दिस दिसत आहेत. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ नीट पाहिला तर कदाचित तुम्हाला विठ्ठलाची प्रतिमा दिसू शकते. यासाठी तुम्हाला तुमचा एक डोळा बंद करावा लागेल. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.